जून दोन हजार चोवीस चे धनु राशी भविष्य, पुढील महिन्याचे धनु राशी भविष्य आणि उपाय. धनु राशीच्या जातकांसाठी हा महिना सावधगिरीचा असणार आहे. विशेषतः तुम्हाला महिन्याच्या पहिल्या सहामाहीत अधिक सावध राहण्याकडे लक्ष द्यावे लागेल. या महिन्याचा पूर्वार्ध तुमच्या आरोग्यासाठी आणि आर्थिक स्थितीसाठी फारसा अनुकूल नसण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्हाला खूप लक्ष द्यावे लागेल. कोणत्याही प्रकारच्या नवीन गुंतवणुकीपासून दूर राहा, अन्यथा तुम्हाला नुकसान सहन करावे लागू शकते. अनावश्यक सहली देखील चिंतेचे कारण असू शकतात. महिन्याच्या उत्तरार्धात वैवाहिक जीवनासाठी वेळ अनुकूल असेल, परंतु पूर्वार्धात वाद आणि भांडणे होऊ शकतात. प्रेम संबंधांमध्ये तीव्रता राहील. तुम्ही तुमच्या प्रियकरासाठी खूप गंभीर व्हाल, त्यांच्यासाठी खूप काही करणार. कौटुंबिक जीवनात चढ उतार येतील. एखाद्या विषयाबद्दल मनात अशांतता आणि अस्वस्थतेची भावना असू शकते. तुम्हाला नोकरीमध्ये रस कमी वाटेल आणि तुम्हाला असे वाटेल की तुम्ही नोकरी बदलू नये, परंतु यावेळी तुम्ही स्वतःला जास्तीत जास्त सुधारण्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. व्यवसायात चढ उतार होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी काळ अनुकूल राहील आणि तुम्हाला तुमच्या शैक्षणिक कार्यात चांगले यश मिळू शकेल. परदेशात जाण्याचे प्रयत्न यशस्वी होऊ शकतात. खर्च खूप वाढतील, त्यामुळे काही सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. उपाय: तुम्ही नियमित आपल्या कपाळावर केशराचा तिलक लावला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्लेमर: या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.